नमस्कार. भाजपला शहाणपणा शिकविण्याच्या सिरीजमधला हा शेवटचा व्हिडिओ असेल. कदाचित एवढा शहाणपणा शिकवल्यामुळं Analyserचा सुद्धा शेवटचा व्हिडिओ होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळं काही बाबी आपल्या समोर आधीच मांडतो आहे, कारण ज्या हिंदुत्ववादी राष्ट्रीय विचारांना घेऊन पुढे जाण्याचा निर्णय आम्ही घेतला होता, त्या विचारधारेत आपल्या निर्णयाची, आपल्या विचारांची आवश्यकता आहे का याचाही विचार करायला हवा. आणि आपले विचार जर तर्कसंगत नसतील, आपले विचार जर आवश्यक वाटत नसतील तर ते मांडण्याचा आग्रह करायला हवा का याचाही विचार करायला हवा. त्यामुळं भाजपच्या शहाणपणा शिकवण्याच्या सिरीजमधला हा शेवटचा व्हिडिओ करता करता माझ्यासोबत उद्या काय होऊ शकेल याचा अंदाज नाही. कारण असं म्हणतात की असा काही विरोध केला की ईडी लागण्याची शक्यता असते, पिडा लागण्याची शक्यता असते, IT लागण्याची शक्यता असते, CBI लागण्याची शक्यता असते. अर्थात ईडी मागं लागावी एवढं काही आम्ही कमावलेलं नाही, त्यामुळं ईडीची शक्यता संपलेली आहे. आता CBI VBI लागणार असेल तर मग आम्ही चांगले धन्यच झालो असं म्हणावं लागेल. यापुढे काय भूमिका घ्यायची याचा निर्णय सुद्धा घ्यावा लागणार आहे. भारतीय जनता पार्टीला शहाणपण शिकवता शिकवता एक गोष्ट सांगायची राहून गेली, ती शेवटच्या व्हिडिओमध्ये सांगतोय. ते म्हणजे भाजपवाल्यांनो, मीडिया कंट्रोल नका करू, मीडिया मॅनेजमेंट करायला शिका. गडबड होते भाजपची ती मीडियाला कंट्रोल करण्याच्या नादामध्ये, मॅनेजमेंट करण्याच्या नादामध्ये नाही. रोज एक नवी बातमी टीव्ही मीडिया देतो आणि रोज त्या बातमीचा खुलासा भाजपवाल्यांना करत बसावा लागतो. आणि मग आपल्या इन्फ्लुएन्सरच्या जोरावर, आमच्यासारख्या ओपिनियन मेकरच्या जोरावर ते माध्यमांनाच वाईट ठरवण्याचा प्रयत्न करतात. अर्थात मी संपादक म्हणून काम करताना, पत्रकार म्हणून काम करताना एक गोष्ट वारंवार बोलायचो की मीडिया हाऊसनी आपापला बिझनेस सुरू केलेला आहे. टीव्ही चॅनल काय, वर्तमानपत्र काय, हा धंदा आहे आणि धंद्यामध्ये लोक कमाई करण्याचा विचार करतात. मग जिथे कमाई होत असते तिथेच ते जास्त विकतात. जिथे पिकतं तिथे विकत नसेल तर जिथे विकतं तिथे जाऊन विकावं लागतं. त्यांना काहीही करून पैसे कमवायचे आहेत, तर मग असे पैसे कमवण्यासाठी आलेल्या माध्यमांना मॅनेज करण्याची हतोटी आपल्यामध्ये आहे का हे पहिल्यांदा बघणं आवश्यक आहे.
एक पहिला मुद्दा येतो, सरळ सरळ मीडिया कंट्रोल नको, मॅनेज करा. मॅनेज कसा करावा लागणार आहे? भाजपवाल्यांचं चुकतं कुठे ते सांगतो. मग तुम्ही म्हणाल मग कुलकर्णी का बोंब मारायची उगाचच, आपल्या भाजपच्या विरोधात बोलणाऱ्या माध्यमांना पैसे देऊन निवडणुकीच्या काळात विकत घेतं तर का बोंब मारायची उगाचच? माझं म्हणणं एक आहे, बाजारात जातो मी गरमीच्या दिवसांमध्ये एखादं कूलर किंवा माझी अवकात असेल तर एसी विकत घेतो आणि ते घरात लावतो. उन्हाळ्यात एसी विकत घेऊन घरात लावला की तो इतर वेळी चालला नाही पाहिजे असं असतं का? उन्हाळ्यात त्या एसीनं थंड हवा तर द्यावीच द्यावी, पण इतर वेळी आवश्यकता असल्यावरही चालावा असं अपेक्षित असतं ना? की असा एसी आणतो आपण बाजारातून की आणला फेब्रुवारीच्या मध्यात लावला आणि जो जूनच्या मध्यापर्यंत चालेल, पुन्हा नाही, संपला करार, असं असतं का? तुम्ही एखादी गोष्ट विकत घेत आहात तर तुमच्या सोयीने तुम्हाला वापरता आली पाहिजे की नाही? भाजपवाले मीडिया कंट्रोलच्या नावाखाली परचेस करतात ते फक्त निवडणुकीच्या पुरतं. गप्प बसा, त्रास देऊ नका, काय म्हणू नका, मेरे लिए काम करो, आप सुनो ना, मेरे लिए काम करो ना, असं म्हणून आपण ऐकत असतो. आणि असं हे माझ्या करता करा, माझ्या माणसासाठी करा, माझ्या नेत्यासाठी करा म्हणून जे विकत घेतले जातात ते काळ संपला की तुमच्याशी तुमचा प्रासंगिक करार संपवून टाकतात. एसटी बस सारखा आहे, प्रासंगिक करार, नैमित्तिक करार. सातत्यानं जोडून राहणारी माणसं कायमस्वरूपी करार तुम्हाला करताच येत नाही का? आणि अशा कराराची अपेक्षा ठेवता आमच्याकडून, आमच्यासारख्याकडून, जे तुमच्या विचारांना, तुमच्या सगळ्या धोरणांना तुम्ही काही करा न करा सोबत घेऊन जातायत, तेव्हा तुमच्या विरोधात बोलल्यावर तुम्ही असं कुठं असतं का, असं कुठं करायचं असतं का, ये अच्छा नहीं है, नंगा कर देंगे, खत्म कर देंगे. त्यासाठी Mumbai त माणसं बसवून चॅनलला रिपोर्ट भाजपवाल्यांनी करावं, भाजपवाल्यांनी. अहो राग येईल ना तर काय होईल मग? उलट मी तर आता या निष्कर्षापर्यंत आलोय की ज्यांचा ज्यांचा माझा चॅनल हॅक करण्यात सहभाग होता त्यांना जाऊन सांगावं की बाबांनो, तुमच्या हॅक करण्याला एक कारण तरी होतं, मी तुमचा वैचारिक विरोधक तरी होतो म्हणून तुम्ही हॅक केलं, पण माझे जे विचारांचे समर्थक आहेत ते आमच्या सगळ्यांच्या माघारी काय काय बोलतात. कसा होणार आहे मीडिया मॅनेज?
कसा होणार आहे मीडियाचं नियोजन? अहो, जे चार तुमच्या बाजूनी बोलतायत, तुमच्या विचारधारेच्या बाजूनी बोलतायत, त्यांच्याविषयी वेगवेगळ्या अफवा. हा माणूस त्याच्यासोबत वावरतो म्हणून हा वाईट असला पाहिजे, याचे त्याच्यासोबत संबंध आहेत म्हणून तो वाईट असला पाहिजे, हे बरोबर नाही. अरे कशा करता हे सगळं? म्हणजे तुम्हाला नैमित्तिक करार आणि प्रासंगिक करार करून मीडिया विकत घ्यायचा असतो, तोही तेवढ्यापुरता तुमच्या सोबत राहतो आणि तुमच्या स्वरूपासोबत कायमस्वरूपी करार करून जो आलेला आहे त्याला मात्र कुठल्या ना कुठल्या कारणाने वाईट ठरवायचं आणि त्याचं दुकान बंद होईल याची व्यवस्था बघायची. ही जर तुमची मीडिया मॅनेजमेंट असेल तर याला काय म्हणायचं? मला एकाने सांगितलं मी आपले सगळे हिशोब ठेवून आहे, म्हणजे काय आहात? म्हणजे काय आहात? आम्हाला भाजपने प्रस्ताव दिले नाही असं अजिबात नाही, पण दिले कसे? तुम्ही काय करणार ते सांगा. मग सांगावं लागतो, बाबानो आम्ही जे करतोय ते तुमच्यासाठीच करतोय, हे केल्याबद्दल आमच्या काय करणार ते सांगा. पण नाही, तुम्ही काय करणार ते सांगा. अग्रीमेंट, प्रपोजल या सगळ्या प्रकारापर्यंत ते असतं. त्यामुळं नको रे बाबा हे सगळं नको, खरंच नको हे सगळं. म्हणजे जी माणसं, सामान्य माणसं एक एक रुपया 10-10 रुपये देऊन चालवतात ना, ते खूप छान आहे. मॅनेजमेंटच्या नावावर संपूर्ण अंधार पसरलेला आहे, अंधार भारतीय जनता पार्टीमध्ये. म्हणजे जे काही चालेल ते एकट्या देवेंद्र फडणवीसांच्या जोरावर चालेल, एकट्या नरेंद्र मोदींच्या जोरावर चालेल, असंच सगळं चाललंय. बाकी सगळ्यांनी काही करायचं नाही, आपले संबंध जपायचे नाहीत, आपल्या संबंधाचा उपयोग पक्षासाठी करून द्यायचा नाही, काही नाही. प्रत्येकाला आपलं आपलं एक दुकान चालवायचं आहे, राष्ट्रीय स्तरापासून लोकल स्तरापर्यंत. एक कंपनी स्थापन करा, ती मध्ये घुसवा, मग सोशल मीडियाच्या कॅम्पेनिंगचं कॉन्ट्रॅक्ट घ्या, मग अजून कुठल्या कायचं कॉन्ट्रॅक्ट घ्या, ते कॉन्ट्रॅक्ट घेऊन चालवा, कुठला तरी स्टुडिओ घ्या, कुठले तरी माणसं घ्या, मग ती माणसं सुद्धा विशिष्ट कंपनीकडून हायर करा, बुस्टिंगचे कॉन्ट्रॅक्ट द्या. 25-25 करोड रुपये खर्च होत आहेत आणि हाती काय येतोय तर करंटा, वरवंटा, जो वरवंटा पक्षावर फिरवण्यासाठी वापरला जातोय. म्हणून भाजपला म्हणणं आहे की मीडिया कंट्रोलची नाही तर मीडिया मॅनेजमेंटची आवश्यकता आहे. तुम्हाला वेळेला मदत करण्याची सवय नाही आहे, वेळेवर मदत करण्याची. अक्षरशः तुमच्या दारात याचकासारखं लोकांनी उभारलं पाहिजे, त्या याचका त्यांनी वारंवार म्हटलं पाहिजे आणि तुमचा वरदहस्त असला पाहिजे. मी केलं, मी केलं, मी होतो म्हणून झालं, मी होतो म्हणून झालं. या अशा वरदहस्त ठेवणाऱ्या तैनाती फौजा, कंपनी सरकार, खरोखरच कंपनी सरकार चाललंय भाजपचं, कंपनी सरकारच्या तैनाती फौजा आहेत. तुम्हाला ब्रिटिशांचं माहिती आहे ना कसं होतं ते? ईस्ट इंडिया कंपनी भारतामध्ये आली, कंपनी म्हणून ती राज्य करू लागली, ती व्यापारी म्हणून आले होते, त्यांना व्यापारच करायचा होता, त्यांना चहा विकायचा होता, त्यांना मसाले न्यायचे होते, त्यांना आपले पदार्थ विकायचे होते, भारतातून कच्चा माल न्यायचा होता, त्याच्यावर प्रोसेस करायची होती, त्याच्या सवयी भारतीयांना लावायच्या होत्या. भारतीयांना म्हणजे भारतीय माणसांना म्हणतोय मी, तुम्ही अजून तिकडं जाल कुठतरी भारतीयांच्याकडे.
तसा हा कंपनीचा कारभार चाललाय. ईस्ट इंडिया कंपनी सारखे व्यापारी आलेत आणि त्यांनी तैनाती फौजा बाळगल्यात, पदरी नौकर बाळगलेत. अहो, शेंगदाणे फुटाणे चुरमुरे मिसळून खाणाऱ्या कार्यकर्ता तुमच्याकडे होता आणि जो आपलं सर्वस्व पार्टीसाठी द्यायचा, तो जाऊन मीडियाच्या दारात बसायचा, दोन गोष्टी करून घ्यायचा. पण तुम्ही कंपनीवाल्यांचं सरकार आणलं, कंपनीवाल्यांनी तैनाती फौजा नियुक्त केल्या, पेड एम्प्लॉई नियुक्त केले आणि ते पेड एम्प्लॉई कोणाला मदत केली अथवा त्या प्रोजेक्टमध्ये सहभागी झाले की आउटपुट काय याचा कंपनीसारखा विचार करू लागले आणि तुमचा तिथे घात झाला. कारण तुमच्याशी जोडलेला माणूस हा भावनेनं नव्हे तर लाभानी जोडल्या गेला आणि तिथेच तुम्ही संपलात, हे लक्षात घ्या. यापुढे मला आता भाजपच्या या अंधकारावर बोलायचं नाही आहे आणि जर पुढे बोललो म्हणजे बोलायची स्थिती राहील की नाही मला माहित नाही काय होणार आहे माझ्या चॅनल सोबत, कारण भाजपवर बोलायला सुरुवात केल्यापासून खटाखट खटाखट रिपोर्ट इतके वाढलेत की त्या रिपोर्टमुळे चॅनल खाली आलेला आहे. त्यामुळे या चॅनलला आता टिकेल की नाही हेही मला माहित नाही, कारण भाजप विरोधात बोलल्यावर वेगवेगळ्या पिढ्या मागं लागतात म्हणे, तशा पिढ्या लागण्याची शक्यता आहे. पण जे बोललोय ते सुधारण्यासाठी बोललेलो आहे. आता पुढे बोलू शकेल की नाही माहित नाही. जमलाच संधी तर बोलायला आपल्याशी नक्की येईन. विचारधारा तीच ठेवून राष्ट्रीयत्वाची, हिंदुत्वाची, देशाची, मोक्ष हवा की राष्ट्र हा प्रश्न उपस्थित झाल्यावर राष्ट्र म्हणणारी, मोक्ष हवा की मोदी हा प्रश्न उपस्थित झाल्यावर मोदी म्हणणारी विचारधारा, हिंदुत्वाची विचारधारा कायम ठेवून बदललेल्या भाजपचं समर्थन करायला हरकत नाही, तीच भूमिका घेऊन येईल, पण शिल्लक राहिलो तर. नमस्कार.